नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या मूळ आराखड्यात कोणताही बदल होऊ नये या ठाम भूमिकेसाठी मी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांची प्रत्यक्ष भेट घेतली. या भेटीत सोलापूर सारख्या अतिदुष्काळी जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, मोहोळ व पंढरपूर तालुक्यांवर होणारा संभाव्य अन्याय त्यांच्या निदर्शनास आणून दिला. या महामार्गासाठी संबंधित गावामधील सीमांकन, मोजणी व हद्दीचे खांब उभारण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अशा परिस्थितीत नागपूर हिवाळी अधिवेशनात अचानक आरेखन बदलाचा निर्णय झाल्यास शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान होणार असून आधीच संकटात सापडलेल्या शेतकरी कुटुंबांवर अन्याय होईल. यामुळे रस्ता बाधित शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. या सर्व बाबींची सविस्तर माहिती देत मी मुख्य उपमुख्यमंत्री महोदयांना लेखी पत्र देऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली आणि सोलापूर जिल्ह्यातील तसेच माझ्या मतदारसंघातील उत्तर सोलापूर, मोहोळ व पंढरपूर तालुक्यामध्ये कोणताही बदल न करता मूळ आराखड्याप्रमाणेच महामार्गाची पुढील कार्यवाही करण्याची ठाम विनंती केली. तसेच रस्ता बाधित शेतकऱ्यांना न्याय व वेळेत मुआवजा देण्याचीही मागणी मांडली. दुष्काळी भागाच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या हक्काच्या संरक्षणासाठी आणि मतदारसंघातील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. मूळ आराखडाच कायम राहिला पाहिजे, हीच माझी ठाम भूमिका आहे.